मित्रांनो नमस्कार. आज एक वेगळा विषय घेऊन थोडक्यात माहिती देणार आहे. आपण किती आरोग्याशी खेळतोय आपण स्वतःच आपल्या हाताने, हे एक छोट्याशा याच्यामधून तुम्हाला दाखवून देतो. असे दररोज आपण दैनंदिनमध्ये एवढे पदार्थ खातोय की फक्त दिसण्यावर किंवा ब्रँडचा आहे, कुठल्या विशिष्ट एखाद्या ब्रँडचा आहे म्हणून त्याला आपण जास्त किंमत देऊन आपण केमिकल खातोय. याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. 15 दिवसापूर्वी हा एक गुळ आहे. आता तो बी ब्रँडच आहे एक, तुम्ही जे वापरत असाल ते याच्यावरून ओळखू शकता, मी काय त्याचं नाव नाही सांगणार. ही गुळाची ढेपा अशीच ठेवली होती आपण एक महिन्यापूर्वी, म्हणजे आपलं सॉरी 15 दिवसापूर्वी, जिथं मुंग्या लागतील अशा ठिकाणी ठेवली होती. तर हे तुम्ही बघू शकताय मुंग्यांनी काय केलं याच्यामध्ये, जी फक्त गोड गोड त्यातलं केमिकल आहे, समजा काय साखर मिक्स केली असेल, विदाऊट काही असेल, फक्त तेवढं खाल्लं आहे त्यांनी. आणि हे जे केमिकल आहे, कुठलाच प्राणी केमिकल खात नाही, तुम्ही किती भारी ब्रँडचं मांडा. हे पहा याची काय अवस्था झालेली आहे 15 दिवसात. फक्त मुंग्यांनी त्याचं अगदी वारूळ केलं आहे, घर केलं आहे सगळं. हे पहा त्यात धावशे पाडू पाडू आतमधला, हे पहा उलचिकीकडच्या साईडला त्याचं हे दिसतंय, म्हणजे जो ओरिजिनल गुळ होता एकदम तुम्हाला स्वच्छ वाटतो असं नाही का, शहरात कसं एकदम स्वच्छ खायची सवय असते, म्हणजे दिसण्यावर फ्रेश, पण त्याची कंडिशन बघा एवढं केमिकल आहे. म्हणजे जास्तीत जास्त याच्यामध्ये लय झालं तर साधारण 20 ते 25%च काहीतरी गोड पदार्थ असेल किंवा साखर असेल. आता याची जर चव बघितली तुम्ही तर ही साखरेपेक्षा भयंकर लागते सध्या. त्यानंतर आहे हा दुसरा एक गूळ ठेवला होता आपण. हा गूळ टोटली केमिकल विरहित मानता येणार नाही, पण कमीत कमी 70% केमिकल विरहित आहे. त्याचं कारण असं की हे जे गुराळामध्ये बनवतो, म्हणजे जिथं बनवतात, जे माझ्या मित्राचं गुराळ आहे, मी नेहमी तिथूनच आणत असतो. दोन प्रकारचे गुळ दाखवतो तुम्हाला. तर हे 30% केमिकल मिसळीत आहे. म्हणजे याच्यामध्ये ते काय करते, तर फक्त जे त्याला रंग येण्यासाठी आणि त्याच्यानंतर अजून जे म्हणजे घट्ट व्हायला पाहिजे ते त्याचे जे मूळ शेपमध्ये येण्यासाठी ते केमिकल वापरतात, म्हणजे टाईट राहायला पाहिजे अशी ते नाही का. लोकं जर एकदम हे असेल गुळ असा तर ते घेत नाही. तर त्याची कंडिशन बघा, दोन्ही सोबतच मांडले होते, म्हणजे तीन नमुने आहेत माझ्याकडे, तिन्ही दाखवतो तुम्हाला. हे तिन्ही सोबत मांडले होते. तर याच्यात मुंग्यांनी फक्त काय केलं आहे, उगं नॉर्मल खाल्लं आहे काहीतरी, म्हणजे ढेप ही संपूर्ण नव्हती मांडलेली, अशीच मांडलेली, ही एवढीच आहे, शिल्लक होती माझ्याकडे राहिलेली तेवढी. हे पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये उगं काहीतरी जास्तीत जास्त त्यांनी 4-5% त्याच्यावर हल्ला केला आणि अजून याची सेंट आणि याची चव हाय अशीच आहे, तरी हा 30% आहे. आणि हा पहा 90% 100% म्हणण्यापेक्षा 90% पूर्ण नैसर्गिक गुळ आहे.
नैसर्गिक याच्यामुळं की हा जो गुळ, हे जे गुळ बनवताना जे ऊस वापरतात तो ऊस जोपर्यंत केमिकल विरहित असेल, समजा केमिकल त्याला वापरलेलं नसेल, खत नसेल, ज्या शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला ऊस आहे त्याच वेळेस तो सेंद्रिय गुळ, केमिकल विरहित गुळ आपल्याकडं येऊ शकतो. हा गुळ फक्त जो केमिकल वापरलेला ऊस आहे त्याच्यापासून बनलेला आहे. आणि हा जो गुळ आहे हा फक्त काही म्हणजे ते स्पेशल जे गिराईक असते त्यांच्यासाठी बनवतात आणि त्यांनी जवळपास त्याच्यामध्ये एक अर्धा एकर जे क्षेत्र आहे ते ऊस जे आहे ते पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने, जैविक पद्धतीने त्याची शेती करतात. आणि त्याच ऊसा म्हणजे त्याच शेतीतल्या ऊसाचा हा गुळ आहे. आणि हा गुळ पहा तुम्ही, तिन्ही मी सोबत गुळ मांडलेले आहेत, याला एक देखील मुंगी लागलेली नाही आहे कसली, त्याचं कसलंच म्हणजे यातलं काहीच नाही व्हायला गेलं. कशामुळं की जे नैसर्गिक चव आहे गुळाची ती आंबूस असते, थोडी नॉर्मल आंबूस, तुम्हाला एकदम गोड लागणार नाही तो गुळ. आणि तुम्ही किती एवढं जरी म्हणजे एक ढेपभर जरी सगळा खाल्ला असा तरी तुम्हाला ते पेढा खाल्ल्याने गुळ लागणार. आणि हा विशेष म्हणजे याला सेप देता येत नाही कुठलाच, हे जसं ते तयार होईल त्या पद्धतीने ते टाकून दिलं, म्हणजे आटवल्याच्या नंतर जसं तयार होईल तसं ते तुकडे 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 असे असतात. आणि तुम्हाला दिसायला एकदम खराब वाटणार, भंगार वाटणार, म्हणजे तुम्ही याच्याकडे पाहणारसुद्धा नाही. पण सगळ्यात ओरिजिनल आणि सेंद्रिय आरोग्याला चांगला जो आहे नैसर्गिक तो हा गुळ आहे. आता विचार करा तुम्हाला काय खायचं, हा खायचा आहे, हा खायचा आहे का हा खायचा आहे. हे दोन्ही ठीक आहेत, हा बी एक 50% ठीक आहे समजा शरीराला. पण हा जर खात असाल शहरातला, म्हणजे कुठलाही असो शहरात तुम्ही जे फ्रेश दिसणारा गुळ आहे तर तुम्ही नक्कीच तुमच्या आरोग्याचं नुकसान करून घेताय निश्चित आहे.